सो गाईस Finally बाप्पा आपले First public and welcome to my new vlog. तर आता चाललोय गणपती शॉपिंगला. आता फुलं विलं आणायचंच आहे, चाललोय कल्याणला कारण की खूप गर्दी तिकडे. पहिलाच फोन येऊन गेलाय, तर बघू किती गर्दी आणि काय कसा रश आहे लोकांचा आणि बघू. बेकार सिच्युएशन आहे इकडे, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप खूप गर्दी आहे. Finally गाईस घरी पोचलो आणि सामान तर आणलंय आणलंय सगळं सामान आणलंय, कारण की काही सोडलं नाही, कारण की एवढी गर्दी होती ना तर व्हिडिओ काढायला पण भेटत नव्हती. तर तुम्ही बघितलंच कसे काय होतं व्हिडिओ. आता जातो जरा हेअर कट करतो, श्रावण संपलाय ना, आता जरा हेअर कट करतो आणि भेटतो थोडा नाश्ता बिस्टा करू, भेटू मानता. आलो गाईस आता हेअर कट करून आले, फ्रेश बी झाले पूर्ण, आंघोळ विंघोळ करून झाली आणि आता जातोय कामाला आणि बघू येताना काही सामान आणायचं आहे आणि भेटू. ने जूता उल्टा पहना है.
जीव
हाँ जूता उल्टा पहना है तू.
मेरे को जल्दी चलना है ना इसलिए।
हाँ क्या चलने को ऐसा कंफर्टेबल लगता है?
हाँ
ए उल्टा उल्टा जूता कौन पहनता है? सिर्फ ओमकार का स्कूल पहनता है क्या?
हाँ
हाँ हाँ. मैंने बाल कैसा काटा है?
अच्छा
एकदम कैसा?
अच्छा।
आ, दिखा. हाँ. सावी तू का बोलत का नाही? मला खूप जण विचारतात सावी बोलतच नाही का? सावी कुठे जायचंय तुला? घरी जायचंय? घरी तर सगळे जाणार है. मयंक तू घर पे जाने वाला है ना अभी?
हाँ
घर पे क्या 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 करने वाला है?
मम्मी मम्मी के साथ रोटी बनाऊंगा, मम्मी के साथ टेम्पल बाग में चलूंगा।
हाँ हाँ क्या. आणि गाईस आज खूप स्पेशल डे, कारण की आज आपले बाप्पा येणार आहे, तर संध्याकाळी बाप्पांना घ्यायला जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. कैसा लग रहा है मयंक?
अच्छा
अच्छा लग रहा है. सोने का अभी तेरे को? तर चिंदी मार्केटला गेलो तो तर हा कपडा घेऊन आलोय, हा व्हाईटवाला एक लाईट घेऊन आलोय. मध्ये काय वन व्हिडिओ बनवायला भेटली नाही, आता चालू आहे लाडू बनवायचं.
बस बस तिकडे जाई मावशी.
लाडू बनवायचं काम चालू आहे, तर बघू आता लाडू झाल्यावर आवाज येणार नाही.
रात्री नऊ वाजता.
चालू झाली लाडू बनवायची तयारी. तर बघा, आणि भेटू आता, सामान आणायचं आहे तर तिकडे जातोय. डेकोरेशन किती पण केलं तरी अर्धच असतं. आता हे आणलंय, बघू आता वरती लावायचा प्रयत्न चालू आहे. तर बघा कसं वाटतंय सांगा. आणि एक नवीन काहीतरी आणलंय बघा. कपडा घ्यायला आलो होतो, कारण की कपडा कमी पडला होता, कपडा घ्यायला आलो होतो. मध्ये व्हिडिओ बनवता आलीच नाही, कारण की विसरून गेलो या यशमुळे, तुझ्यामुळे विसरून गेलो मी व्हिडिओ बनवायचा.
अच्छा.
तर जातो घरी, परत लावतो कपडा. आणि बघा किसी आणायला गेलो होतो शिंदे मार्केटला आणि आणले आणि फायनली डेकोरेशन झालेलं आहे. हे नवीन लावले बघा. तुमची चिमणी असेल तर आणा येतं. वरती पण जरा खाली वाटत होतं म्हणून जरा गेले प्रॉपर. तर कसं वाटतंय सांगा. आणि आता थोड्या वेळात जाणार आहे आपण
गणपती आणायला.
गणपती बाप्पा आणायला चाललोय. तर बघा गणपती बाप्पा आता आले, काही तासावर उरले, तर त्यांना घ्यायला जायचंय.
झाले किती? नऊ वाजले, दोन तास.
तर सगळे लोक सज्ज झाले गणपती बाप्पाच्या आगमनाला. तर भेटू आगमनाला गणपतीच्या.
दोन तास बाकी.
Only two hours. See you soon. Guys finally बाप्पाला घ्यायला निघालोय आणि आपली अख्खी गँग तिकडे उभी आहे, या साईडला उभे सगळेजण. आणि आता जातो तिथं सौरभ उभा आहे लाईनीमध्ये अर्ध्या तासापासून. तर आता जातो तिकडे. निघालो गाईस. रायडर रायडर मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
गाईस आम्ही इकडे माणूस ठेवला होता, तो बघा, हा बघा.
लाईन लावायला माणसाला दहा वाजता पाठवलं याला.
लय उपकार झाले. येतोय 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 येतोय. हा बघ आणलंय सगळं रेडी आहे. काय रे किती वेळ किती वेळ झाला लाईनीत उभा आहे?
एक एक तास झाला, एक तास लाईन मध्ये उभा, आता दुसरा लावलाय.
त्यांनी खास माझ्यासाठी केले guys, thank you for Saurabh. उद्या उद्या मी येईल.
हा ये सकाळी सकाळी ये तुला बघ.
Shout out shout out.
Morya मोरया झिरो पॉईंट फाय मध्ये काढा.
मंगल मूर्ती बाप्पा
मोरया. अरे गणपती बाप्पा
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
बाप्पा बाप्पा Ganpati Bappa.
अरे धतड ततड बजा जरा ढोल वर ताशा जरा आला रे आला गणेशा. हे बुक्का सिंदूर लाना जरा और दे गुलाल जरा बोलो रे जय जय गणेशा. शंभूचा बाळको विघ्नाचा काल को करता धमाल को शंभूचा बाळको.
लावून सनी लावाय सांग ती गाडी इकडे आपल्या समोर.
कुठली? मंगल मूर्ती मोरया.
चले पद्य काढ.
थांब ना, ठेवू पण दे, ठेवू तर दे.
हे पद्य काढ. गणपती
तुझा केक तेहतीस तारखेला कापू आपण.
आता व्हेजिटेरियन का?
नाही रे, पस्तीसला पार्टी नाही, तेहतीसला केक कापू.
ये तो निकाल उसका.
Finally आपले बाप्पा आलेले आहे.
मला नाही काय बोलायचं, झालं काम सोड.
Ganpati bappa morya. मंगल मूर्ती मोरया.
आणि हा कसं झटक झटका बसला त्याला. बोललो मला बोललो तू फोन मी उठून बंद तुला भेंडी आता फोन तो काल मग काय फोडणार पण.
सो गाईस Finally बाप्पा आपले Finally गाईस, आपले बाप्पा आले आणि आजच्या दिवसभरात कसा वाटला असेल तर नक्की सांगा. आणि सगळ्यांनी आपल्या घरी गणपतीला
सगळ्यांनी यायचं.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर भेट.
Like and subscribe.
आणि येताना मोदक घेऊन या.
बाय.
पेढे पेढे मोदक पेढे पेढे पेढ्या पेढे.
मोदक पण चालतील.
मोदक पण चालतील. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
पहिले सुट्टे घेऊन या उद्या.
देवाचा देव माझे घरी यायला.